आज आपण मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाच्या एका रंजक प्रवासावर निघालो आहोत. आपल्याकडे विज्ञानाच्या पाठ्यपुस्तकांमधल्या काही नोंदी आहेत, ज्यांच्या आधारावर आपण हा सगळा इतिहास उलगडून बघणार आहोत. म्हणजे सुरुवातीचे अगदी साधे प्रयत्न आणि मग आजची आपली आधुनिक आवर्त सारणी. हा टप्पा कसा गाठला गेला हे समजून घेणं खूप इंटरेस्टिंग आहे. चला तर मग सुरुवात करूया. अगदी सुरुवातीला जेव्हा शास्त्रज्ञांनी मूलद्रव्यांना ओळखायला सुरुवात केली, तेव्हा अगदी सरळ विभागणी होती, धातू आणि अधातू.
हो, पण ते पुरेसं नव्हतं. मग पुढे साधारण 1817मध्ये एक जर्मन वैज्ञानिक होता डोबेरायनर. त्याने एक वेगळी कल्पना आणली, त्रिके. म्हणजे कसं की सारखे रासायनिक गुणधर्म असणारी तीन मूलद्रव्य घ्यायची आणि त्यांना त्यांच्या अणुवस्तुमानाच्या, म्हणजे आपण सोप्या भाषेत अणूचं वजन म्हणू शकतो, त्याच्या चढत्या क्रमाने मांडायचं.
अच्छा, उदाहरणार्थ लिथियम Li, sodium Na आणि पोटॅशियम K, बरोबर? ह्यांचे गुणधर्म सारखे आहेत.
अगदी बरोबर. आणि गंमत अशी की या त्रिकांमध्ये मधल्या मूलद्रव्याचं जे अणुवस्तुमान असायचं ना, ते बऱ्याच वेळेला पहिल्या आणि तिसऱ्या मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानांच्या सरासरी इतकं यायचं, अंदाजे.
म्हणजे लिथियम आणि पोटॅशियमच्या अणुवस्तुमानाची सरासरी काढली की सोडियमचं अणुवस्तुमान मिळतं जवळपास.
हो, ही चांगली सुरुवात होती नक्कीच. पण प्रॉब्लेम हा होता की तेव्हा जेवढी मूलद्रव्य माहीत होती ती सगळी काही अशा त्रिकांमध्ये बसवता येत नव्हती. म्हणजे हा नियम सगळ्यांना लागू होत नव्हता.
म्हणजे त्याची व्याप्ती कमी होती. मग यानंतर कोण आलं?
मग साधारण 1866मध्ये एक इंग्लिश वैज्ञानिक जॉन न्यूलँड्स, त्याने मांडला अष्टकांचा नियम.
अष्टक, संगीतातल्या सुरांसारखं काहीतरी?
अगदी तसंच. जसं संगीतात सा नंतर आठवा सूर परत सा येतो, तसंच न्यूलँड्सने अणुवस्तुमानानुसार मूलद्रव्य मांडली तेव्हा त्याला असं आढळलं की प्रत्येक आठव्या मूलद्रव्याचे गुणधर्म हे पहिल्या मूलद्रव्यासारखेच आहेत.
उदाहरणार्थ सोडियमचे गुणधर्म लिथियमसारखे.
यांच्या म्हणजे हलक्या मूलद्रव्यांनाच लागू पडत होता.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे सगळी मूलद्रव्य बसवण्याच्या नादात त्याने काय केलं, काही ठिकाणी एकाच जागेवर दोन दोन मूलद्रव्ये ठेवली, कोबाल्ट आणि निकेल एकाच घरात.
अरे देवा!
एवढंच नाही तर कधीकधी अगदी वेगळे गुणधर्म असलेली मूलद्रव्ये पण एका सुराखाली आली. म्हणजे कोबाल्ट आणि निकेल हे धातू, त्यांना ठेवलं हॅलोजन्स बरोबर, क्लोरीन, ब्रोमीन, कुठे धातू कुठे अधातू.
म्हणजे काहीतरी गोंधळ झाला होता.
हो. आणि तिसरी मोठी अडचण म्हणजे भविष्यात जर नवीन मूलद्रव्य सापडली तर त्यांच्यासाठी त्याच्या तक्त्यात जागाच नव्हती. त्यामुळे ही कल्पना पण मागे पडली.
मग आला खरा मोठा टप्पा. दिमित्री मेंडेलेव्ह, रशियन वैज्ञानिक. 1869 ते 1872 दरम्यान त्यांचं काम महत्वाचं ठरलं.
हो, मेंडेलेवचं काम खरंच एक मोठी झेप होती. त्याने सुद्धा मूलद्रव्य अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमानेच मांडली, पण त्याने फक्त अणुवस्तुमान नाही पाहिलं.
त्याने अजून कशावर भर दिला?
रासायनिक गुणधर्मांवर, विशेषतः मूलद्रव्य ऑक्सिजन आणि हायड्रोजन यांच्याशी संयोग पावल्यावर जी संयुग बनवतात, ऑक्साईड्स आणि हायड्राइड्स, त्यांची सूत्र कशी आहेत यावर त्याने जास्त लक्ष दिलं. आणि मग त्याचा तो प्रसिद्ध आवर्ती नियम आला.
काय होता तो नियम?
मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुवस्तुमानांचे आवर्ती फल असतात. म्हणजे अणुवस्तुमानानुसार मांडल्यावर ठराविक अंतराने गुणधर्मांची पुनरावृत्ती होते.
आणि त्याच्या सारणीचं यश काय होतं? ऐकलंय की त्याने काहीतरी भाकीतं पण केली होती.
अगदी. त्याची अनेक यश आहेत. पहिलं म्हणजे त्याने काही मूलद्रव्यांची चुकलेली अणुवस्तुमानं दुरुस्त केली. बेरिलियमचं उदाहरण घेता येईल. त्याचं अणुवस्तुमान आधी वेगळं मानलं जायचं, ते त्याने दुरुस्त करून त्याला योग्य जागा दिली. दुसरं, आणि हे खूप महत्वाचं आहे, त्याने तेव्हा माहीत नसलेल्या काही मूलद्रव्यांसाठी जागा रिकाम्या सोडल्या. एका बोरॉन, एका ॲल्युमिनियम, एका सिलिकॉन अशा नावाने. आणि फक्त जागाच नाही सोडल्या, तर त्या भविष्यात सापडणाऱ्या मूलद्रव्यांचे गुणधर्म काय असतील याचं अगदी अचूक भाकीत केलं.
तर
आणि नंतर जेव्हा स्कॅन्डियम, गॅलियम, जर्मेनियम ही मूलद्रव्य सापडली,
तेव्हा ती भाकीतं खरी ठरली.
तंतोतंत त्यांचे गुणधर्म मेंडेलिव्हने सांगितल्याप्रमाणेच होते. यामुळे रसायनशास्त्राला एक नवी दिशा मिळाली. ते फक्त वर्णनात्मक शास्त्र राहिलं नाही, तर भविष्यवेधी बनलं.
वाव.
आणि अजून काही?
तिसरं म्हणजे नंतर जेव्हा निष्क्रिय वायू म्हणजे राजवायू शोधले गेले, तेव्हा त्यांना कुठे ठेवायचा हा प्रश्न आला. तर मेंडेलीव्हच्या मूळ सारणीला धक्का न लावता त्याने एक वेगळा शून्य गण तयार करून त्यात त्यांना व्यवस्थित बसवलं.
हे सगळं खरंच खूप प्रभावी आहे, पण तरीही मेंडेलिव्हच्या सारणीत काही उणीवा राहिल्या होत्या, नाही का? हो, नक्कीच काही अडचणी होत्या. पहिली अडचण होती समस्थानिकांची, म्हणजे आयसोटोप्सची.
आयसोटोप्स म्हणजे एकाच मूलद्रव्याचे अणू ज्यांचे रासायनिक गुणधर्म सारखे, पण अणुवस्तुमान वेगळं असतं.
बरोबर. आता अणुवस्तुमानानुसार मांडणी केली तर त्यांना वेगळ्या जागा द्यायला हव्या होत्या, पण त्यांचे गुणधर्म तर सारखे, त्यामुळे त्यांना कुठे ठेवायचा हा मोठा प्रश्न होता.
बरोबर. आणि दुसरी अडचण?
कोबाल्ट आणि निकेल. कोबाल्टचं अणुवस्तुमान निकेलपेक्षा थोडं जास्त आहे, 58.9 विरुद्ध 58.7. पण मेंडेलिव्हच्या सारणीत कोबाल्ट निकेलच्या आधी येतो.
असं का?
कारण गुणधर्मांनुसार त्याची जागा तिथेच योग्य होती, पण मग अणुवस्तुमानाचा क्रम थोडा बिघडत होता.
आणि अजून एक अडचण नेहमी ऐकतो, ती म्हणजे हायड्रोजनची जागा.
अगदी बरोबर. तिसरा मुद्दा तोच, हायड्रोजन. त्याचे गुणधर्म काहीसे अल्कधातूसारखे गण 1 पण आहेत आणि काहीसे हॅलोजनसारखे गण 17 पण आहेत. त्यामुळे त्याला नक्की कुठे ठेवायचं याबद्दल संदिग्धता होती.
मग ह्या सगळ्या त्रुटींवर मात कशी केली गेली? आधुनिक आवर्त सारणी कशी तयार झाली?
याचं श्रेय जातं हेनरी मोस्ले या इंग्लिश वैज्ञानिकाला. 1913मध्ये त्याने एक्स-रे नलिका वापरून काही प्रयोग केले आणि एक अत्यंत मूलभूत, पायाभूत गोष्ट शोधून काढली.
काय होतं ते?
त्याने दाखवून दिलं की मूलद्रव्याचा अणुवस्तुमानापेक्षाही जास्त महत्त्वाचा गुणधर्म आहे त्याचा अणुअंक.
ॲटॉमिक नंबर, ज्याला आपण झेडने दाखवतो.
अणुअंक म्हणजे काय?
अणुअंक म्हणजे अणुकेंद्रकात असलेल्या प्रोटॉनची संख्या. हा अंक प्रत्येक मूलद्रव्यासाठी युनिक असतो आणि मोझलेने सिद्ध केलं की हाच अणुअंक मूलद्रव्याची खरी ओळख आहे आणि त्याचे रासायनिक गुणधर्म ठरवतो.
अच्छा, म्हणजे अणुवस्तुमानापेक्षा अणुअंक जास्त फंडामेंटल ठरला.
अगदी. आणि याच शोधानंतर आधुनिक आवर्ती नियम मांडला गेला.
तो काय सांगतो?
मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुअंकांचे आवर्ती फल असतात. म्हणजे अणुअंकानुसार मांडणी केली की गुणधर्मांची पुनरावृत्ती होते.
आणि याच नियमावर आधारित आहे आपली आजची आधुनिक आवर्त सारणी.
बरोबर, जिला आपण दीर्घरूप म्हणतो. यात मूलद्रव्य अणुअंकाच्या चढत्या क्रमाने मांडलेली आहेत. यात 7 आडव्या ओळी आहेत, त्यांना आवर्त म्हणतात, आणि 18 उभे स्तंभ आहेत, त्यांना गण म्हणतात. ही सारणी S, P, D आणि F अशा 4 खंडांमध्ये विभागलेली आहे, जे थेट इलेक्ट्रॉन संरोपणाशी संबंधित आहे. तळाला 2 ओळी वेगळ्या दिसतात, त्या लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनाइड श्रेणी आहेत.
आणि यात धातू अधातू वेगळे कसे दाखवतात?
सारणीमध्ये एक नागमोडी रेषा आहे. तिच्या डावीकडे धातू, उजवीकडे अधातू आणि रेषेच्या कडेने धातू सदृश्य मूलद्रव्य आहेत. अगदी स्पष्ट विभागणी आहे.
आणि या रचनेमुळे मेंडेलिफच्या त्रुटी दूर झाल्या?
हो, बऱ्याचशा. समस्थानिकांचा प्रश्न सुटला, कारण सगळ्या समस्थानिकांचा अणुअंक सारखाच असतो. त्यामुळे त्यांना एकाच जागी ठेवणं योग्य ठरलं. कोबाल्ट निकेलचा क्रम पण अणुअंकाप्रमाणे CO equal to 27, Ni equal to 28 बरोबर आला.
आणि हायड्रोजन?
हायड्रोजनच्या स्थानाचा थोडा वाद अजूनही आहे, पण त्याला गण 1च्या वर वेगळं स्थान दिलं जातं. पण एकूणच ही आधुनिक सारणी खूप जास्त तर्कसंगत आणि उपयुक्त आहे.
तर आज आपण पाहिलं की मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाचा हा प्रवास किती रंजक होता. अगदी साध्या धातू अधातू गटांपासून सुरुवात, मग डोबरायनरची त्रिकं, न्यूलँड्सची अष्टकं, मेंडेलिव्सची अणुवस्तुमानावर आधारित क्रांती आणि शेवटी मोसलेच्या अणुअंकाच्या शोधामुळे मिळालेली सुव्यवस्थित आधुनिक आवर्तसारणी.
खरंय, एक खूप मोठा आणि महत्वाचा वैज्ञानिक प्रवास आहे हा.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
काय?
आज आपल्याला 118 मूलद्रव्य माहीत आहेत आणि असं वाटतं की आवर्तसारणी पूर्ण भरलीय. पण समजा भविष्यात 118पेक्षा जास्त अणुअंक असलेली नवीन मूलद्रव्य सापडली तर, जी कदाचित खूप अस्थिर असतील किंवा अगदी वेगळ्या परिस्थितीतच बनतील आणि त्यांचे गुणधर्मही आजच्या चौकटीत बसणारे नसतील.
तर मग ती या सध्या परिपूर्ण वाटणाऱ्या आवर्त सारणीत सहज बसतील की त्यांना सामावून घेण्यासाठी आपल्याला या रचनेतच काही बदल करावे लागतील, हा एक भविष्यातला विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?